अति आनंद झाला आम्हाला सगळ्यांना सगळे कार्यकर्ते नेते मंडळी जे अपार कष्ट केलं एकच होतं की दहा वर्षाचं वाटपा आणि सगळ्या त्यांच्यामध्ये हात दिल्याचं आमदार बंधू यांचं जे चाललं होतं त्यांना शेतकरी लोक नाव होते युवक ना महागाई पण चालू हे सगळ्या त्रासात चांगलं मत मताधिकारी यावेळी चांगल्या रीतीने मिळाली मताधिकारी अजून मला आलं पण मतदान चांगलं आहे मतदान चांगलं झालेलं आहे आमच्या तालुक्यात त्यांचं जे हे होत की आम्ही एवढं आघाडी घेऊ लेवल जर घेऊ तसं काय झालं नाही जवळ लेवल आल्यासारखं आलेलं आहे अजून डिटेल काय त्याचं आलं नाही सोलापूर मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार असताना देखील हा मोठा विजय होताना एकीकडे काँग्रेस कार्यकर्त्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे. संसदेला आता थोडक्यात विधानसभेला हे चित्र दिसतात 100% दिसतंय. जे काही सांगितलं दिसणार होतं. या आता. जरा तुमच्या विरोधकला का सांगणार आता? तुमच्या विरोधकला का सांगणार आता? विरोधकाला आम्ही काय सांगू? त्यांनी त्यांनी आत्मचिंतन करावं. आम्ही एवढंच सांगतो की नुसता कमेटी असले कोण का असेल 27 ईटी जाती. 27 लोकपेटी शिबीसाठी असते. गर्व आणि रुबा दाखवण्यासाठी नसतं आणि तुम्ही कुठल्या सरकारी यंत्रणांचा धान राहतो मोदी म्हणा शेजे आय म्हणा असं तुम्हाला जेलमध्ये घालतो तुम्हाला हे करतो ते करतो असं केल्यामुळे लोकांना ते पटत नाही लोकशाही जगातील सर्वात मोठं लोकशाही नाष्टपूर्वतो आपण लोकशाही टिकण्यासाठी किती जणांनी हातातून आहे लोकशाही पक्ष पूर्ण रुजणार नाही ते पक्ष पूर्ण रुजणार नाही तुम्ही जर एवढं चांगलं काम करत असाल तुमच्याकडे जर एवढं चांगलं यंत्रणा असेल मग दुसऱ्याचा पक्ष पडायची काय गरज आहे दुसऱ्याची उमेदवारी घ्यायची काय गरज आहे त्यांनी स्वतःच्या बळावर कुठं आलेले तर सगळे आता जे गेलेले होते सगळे पासष्ट टक्के सगळे विरोधी पक्षातले लोक आहेत आता सगळेच परत येतील का सांगता येत नाही ट्रेलर होता पिक्चर विधानसभेला एक हजार एक टक्के महाविका सत्तेत देणार महाराष्ट्राला